मित्रांनो, डिजिटल युगाची सुरुवात झालेली आहे आणि म्हणूनच आपण खूप साऱ्या व्हिडिओज बघतो किंवा खूप साऱ्या न्यूज आपल्या कानावरती येत असतात. आपल्या मोबाईलचा वापर करून भरघोस असं इन्कम कमवा. मित्रांनो, हे इन्कम कसं कमवायचं आहे हेच माहीत नाहीये. खूप साऱ्या व्हिडिओज आपल्या डोळ्यासमोर येत आहेत, आपल्या मोबाईलमध्ये आपण बघतो, पण बऱ्याचदा असं होतं की त्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच कळतं की यामधून पैसे कमवू शकतो, पण त्याची प्रोसेस काय आहे, निश्चित प्रोसेस काय आहे, ती कंपनी किंवा ती वेबसाईट खरंच आपल्याला पैसे देणार आहे का, या सगळ्यांवरती प्रश्नचिन्ह असतं. मित्रांनो, आज मी तुम्हाला पैसे कसे कमवायचे आहेत याची स्टेप बाय स्टेप आणि तेही व्हॅलिड वेबसाईटवरून कसे पैसे कमवायचे आहेत ही संपूर्ण प्रोसेस आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणाल की या आधीची व्हिडिओ घेतली आणि आणि तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स आहेत की ती वेबसाईट सुरू होत नाहीये, बरोबर ना? तर मित्रांनो, त्याचा विषय असा आहे की ती वेबसाईट आता अंडर मेंटेनन्स आहे, ती कधीही सुरू होऊ शकते आणि कधीही तुमचं काम त्या वेबसाईटवरून सुरू होऊ शकतं. तसंही आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये मी शक्यतोवर त्यांच्या वेबसाईट, ज्या रिअल वेबसाईट आहेत, ईमेल I DS आणि त्यांचे जे टोल फ्री नंबर आहेत ते देण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तुम्हाला कुठलीही अडचण येऊ नये. तर मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा ईमेल I D आणि त्याचबरोबर त्यांचा टोल फ्री नंबर सुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला होता. तर मित्रांनो, निश्चितपणे तुम्ही ते बघितलं असणार आहे. किंवा म्हणजे आजची वेबसाईट सुद्धा खूप जेन्युअन आहे, हंड्रेड पर्सेंट तिथून वर्क मिळतं आणि तेही कुठलेही पैसे खर्च न करता. जे माझे मित्रमैत्रिणी असे आहेत ज्यांचा जॉब करूनही जे काहीतरी वेळ काढू शकणार आहेत या कामासाठी, निश्चितपणे या कामांसाठी एक ते दोन तास काढायचे आहेत आणि भरघोस इन्कम जे आहे ते कमवण्याचा किंवा एक्स्ट्रा इन्कम कमवण्याचा जी संधी आहे तिचाही लाभ तुम्ही घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे. चला तर आता आपल्या स्क्रीनकडे वळूयात. काय वेबसाईट आहे, कुठली वेबसाईट आहे, कोणत्या प्रकारचं काम आहे, ते कसं करायचं आहे, संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. चला तर आपल्या स्क्रीनकडे जाऊयात. तर मित्रांनो, आपल्याला जायचं आहे, गुगलवर टाईप करायचं आहे hire in global dot com. तर मित्रांनो, आपण वेबसाईटच्या होमपेजवरती आलेलो आहोत. हे जे ऑप्शन्स आपल्याला दिसत आहेत, हे ऑप्शन दिसल्यानंतर खाली हायर इन ग्लोबलचं नाव दिसतं, अप्लाय नाव आणि लॉग इन दिसतं. अजून खाली गेल्यानंतर त्यांची व्हिडिओ प्ले होते, यामध्ये त्यांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत. इथे गेल्यानंतर आपल्याला दिसतं आहे की सगळ्यात आधी इंटरनॅशनल प्रोजेक्ट्स आपल्याला इथून मिळणार आहेत, इंटरनॅशनल क्लायंट्सचं काम आपण इथून करणार आहोत. त्याचबरोबर या वेबसाईटला किंवा या कंपनीला सात वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. सात वर्षापासून ही वेबसाईट मार्केटमध्ये आहे, लोकांना काम देत आहे, लोकांना पार्ट टाइम जॉब ही कंपनी किंवा ही वेबसाईट सात वर्षापासून प्रोव्हाइड करत आहे. त्याचबरोबर साठ ते एकशे ऐंशी रुपये पर पेज याप्रमाणे ते पैसे आपल्याला देणार आहेत. आणि त्याचबरोबर work from home किंवा पार्ट टाइम जॉब ही कंपनी, ही वेबसाईट आपल्याला प्रोव्हाइड करणार आहे. आणि यासाठी पात्रता काय आहे, तर कोणताही इंडियन यासाठी अप्लाय करू शकणार आहेत. तर मित्रांनो, या वेबसाईटने असा दावा केला आहे की आमचे कुठलेही हिडन टार्गेट्स नाहीयेत, जे काही काम आहे ते तुमच्या समोर अगदी उघड उघडपणे सांगितलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर no limit to complete any work, कुठलंही काम पूर्ण करून देण्यासाठी कुठलीही एंड डेट तुम्हाला नाहीये, त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेनुसार हे काम पूर्ण करून देऊ शकता.
मित्रांनो, यामध्ये अजून एक प्लस पॉईंट असा आहे जी कुठलीही वेबसाईट देत नाही, ती म्हणजे तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर वर्किंग चोवीस आवर्समध्ये, चोवीस तासामध्ये ते काम अगदी तुमच्यापर्यंत पोहोचलं जातं. म्हणजे आम्ही आज करू, उद्या करू, तुमची कुठली तरी एक्झाम आहे ती दिल्यानंतर, तुम्ही पास झाल्यानंतर, इंटरव्ह्यू दिल्यानंतर ते काम तुम्हाला मिळत, बऱ्याच ठिकाणी असं असतं की ते काम तुम्हाला दिलं जातं. पण इथे तुम्ही रजिस्ट्रेशन एखाद्या कामासाठी केलं तर तुम्हाला चोवीस तासाच्या आत ते काम तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, तुम्हाला ते काम मिळणार आहे. हा एक खूप मोठा प्लस पॉईंट या वेबसाईटचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट ज्याची सगळे फार आतुरतेने वाट बघत असाल की इथे पेमेंट कसं मिळणार आहे, बरोबर ना मित्रांनो. एकतर मी तुम्हाला सांगितलं की पर पेज जे आहे ते साठ रुपये ते एकशे ऐंशी रुपये याप्रमाणे पेजवरती हे काम दिलं जाणार आहे. पर पेज या कामाचे चार्जेस ते लावणार आहेत. आणि त्याचबरोबर हे जे पेमेंट आहे मित्रांनो, हे पेमेंट तीन वर्किंग डेजच्या आत तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. पण केव्हा? तुम्ही काम सबमिट केल्याच्या नंतर, तुमचं काम सबमिट झाल्यानंतर, तुमचं काम पूर्ण झाल्यानंतर हे payment within three working डेजच्या मध्ये तुमच्या अकाउंटला येणार आहे. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या कंपनीविषयीचा किंवा या वेबसाईटविषयीचा जो नंबर आहे, टोल फ्री नंबर, तो सुद्धा मी दिलेला आहे आणि त्यांचा ईमेल I D सुद्धा मी तुम्हाला इथे दिलेला आहे, प्रोव्हाइड केलेला आहे. यामध्ये कुठली क्युरी असेल, वेबसाईट संबंधित असेल किंवा कामासंबंधित असेल तर तुम्ही डायरेक्टली त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकणार आहात. ही आतापर्यंत जी माहिती बघितली आपण, ही या वेबसाईट विषयी आहे, कामाविषयी आहे. आता एक्झॅक्टली काम काय आहे आणि ते कशा स्वरूपात असणार आहे ते आपण एक डेमोच्या स्वरूपात बघूयात. आपण स्क्रोल करून खाली आलो होतो, आता आपण परत वरती जाणार आहोत आणि प्रोजेक्ट डिटेल्स या ऑप्शनवरती गेल्यानंतर सगळ्यात शेवटचं जे आहे एक्झाम सॅम्पल अँड डेमो यावरती आपण क्लिक केल्यानंतर ही सॅम्पल इमेज आहे, हे सॅम्पल वर्क आहे त्यांचं. इथे गेल्यानंतर आपण click here for demo work यावरती आपण क्लिक करायचे आहे. मित्रांनो, आता यामध्ये काम कसं आहे आपण बघणार आहोत. जी झिप फाईल त्यांनी दिलेली आहे ती आपण ओपन केलेली आहे. यामध्ये डेमो वर्क इमेजेस आहेत. तर मित्रांनो, त्यावरती गेल्यानंतर आपल्याला सॅम्पल इमेजेस दिसत आहे. या इमेजेस त्यांनी आपल्याला दिलेले आहेत, म्हणजे हे हा टेक्स्ट आपल्याला दिलेला आहे आणि हा टेक्स्ट आपल्याला पूर्ण ॲक्युरेसीने टाईप करायचा आहे. तर मित्रांनो, त्यांनी फायनल केलेलं जे वर्क आहे, फायनल वर्क आपण बघूयात की कसं काम केलेलं आहे. तर इथे कम्प्लिटेड वर्क वरती गेल्यानंतर हे जे आहे हे कम्प्लिटेड वर्क आहे, कसं काम केलेलं आहे त्यांनी हे दाखवलेलं आहे. ही जी इमेज मी तुम्हाला दाखवली होती ती इमेज जशाच तशी त्यांनी इथे टाईप केलेली आहे नोटपॅडमध्ये जाऊन. आहे की नाही सिम्पल काम? तर मित्रांनो, या प्रकारे काम करायचं आहे. मला नाही वाटत की यामध्ये आपण कुणीही फार अवघड आहे, मला जमणार नाही असं कुणीही नसणार आहे. आपण सगळे हे काम करू शकणार आहोत. ज्यांना मोबाईलला मेसेज करता येतात की नाही, चॅटिंग वगैरे करता येते, त्या सगळ्यांना हे काम जमणार आहे. हो की नाही? मला कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला हे काम जमेल की नाही ते. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकदम सोपं काम आहे. अजून अजून थोडीशी माहिती आपण याविषयी घेऊयात.
मित्रांनो, यांनी एक खूप महत्वाचा असा पॉईंट सांगितलेला आहे अवर प्रोग्राम्समध्ये. तर यांनी हे काय म्हणताय, we have started working on e book typing project in the beginning of two thousand eight. म्हणजे दोन हजार आठलाच यांनी ई बुक टायपिंगचे प्रोजेक्ट द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि ते काय म्हणताय परत, and we expect to complete whole project by the ending of the year two thousand thirty six. म्हणजे आपल्याला किती मोठा व्हॅल्यूम कामाचा आहे, आपण किती मोठं काम यामध्ये करू शकतो. दोन हजार छत्तीस पर्यंत आपल्याला हे काम देणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आहे की नाही मोठं काम? तर मित्रांनो, नक्की हे काम करा, अगदी सोपं काम आहे. तुम्हाला टाईप करायचं आहे, त्यांनी ज्या इमेजेस दिलेल्या आहेत त्या टाईप करायच्या आहेत नोटपॅडमध्ये आणि त्यांना सबमिट करायचे आहे. आता आपण पुढे अजून याची माहिती घेऊयात. मित्रांनो, यामध्ये आता नेक्स्ट ऑप्शन आहे. सगळे असं म्हणतात की सगळे ही माहिती देतात नाही का, सगळ्या सगळ्या चॅनल्सवरती अशी माहिती मिळते, पण पेमेंट प्रूफ पण सगळे दाखवतात. पण यामध्ये त्यांनी दोन हजार सतरा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंतचे त्यांचे पेमेंट प्रूफ्स आहेत, त्यांची लिस्ट आहे. तर मित्रांनो, आता आपण करंटचे झालेलं आहे दोन हजार चोवीस त्यांची ती पेमेंट लिस्ट बघूया आणि दोन हजार सतराची पेमेंट लिस्ट सुद्धा आपण बघूया. तर मित्रांनो, हे त्यांचे सक्सेस पेमेंट आहेत. तर मित्रांनो, हे दोन हजार चोवीसचे पेमेंट आहेत. आता आपण दोन हजार सतरा वरती सुद्धा जाऊन बघूया. हे बघा मित्रांनो, क्लिक here, दोन हजार सतराचे हे पेमेंट प्रूफ्स आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम झालेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे. मित्रांनो, अजूनही खूप काम आहे, आपण खूप काम करू शकतो, बरेचसे पैसे आपण कमवू शकतो, यामध्ये अजूनही खूप काम आहे. तर आता हे काम कसं सुरुवात करायचं आहे मित्रांनो, इथे अप्लाय नाऊ वरती आपल्याला जायचं आहे. अप्लाय नाऊ मध्ये परत अप्लाय नाऊ या बटनवरती क्लिक करायचं आहे. इथे गेल्यानंतर apply without exam, click here to apply without exam या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, इथे गेल्यानंतर खाली थोडंसं खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला फर्स्ट नेम लास्ट नेम दिसत आहे. त्याचबरोबर काही इन्फॉर्मेशन आपली द्यायची आहे, ती सगळी इन्फॉर्मेशन इथे व्यवस्थित भरायची आहे आणि त्यानंतर अप्लाय नाऊ या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, ही सर्व इन्फॉर्मेशन अगदी व्यवस्थित भरायची आहे, ज्यामध्ये आपला मोबाईल नंबर आहे, आपलं नाव आहे, आपला ईमेल I D आहे, आपला ॲड्रेस, हे सगळी इन्फॉर्मेशन व्यवस्थित भरायची आहे. आणि मित्रांनो, अप्लाय नाव केल्यानंतर म्हणजे तुम्ही रजिस्टर झालेले आहात या वेबसाईटवरती आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अगदी विदिन वर्किंग ट्वेंटी फोर हवर्सच्या आत तुम्हाला हे काम मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती वर्क फ्रॉम होमची. कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर एक्स्ट्रा इन्कम कमवायलाही विसरू नका. धन्यवाद. Cloud Marathi.